आता टायमिंग सांगेन तर दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत आणि आम्ही जात आहोत शॉपिंगला. म्हणजे मावशीला शॉपिंग करायची आहे मला आणि मी त्यांना दोन दिवस झालं टाळत आहे. जाऊ जाऊत म्हणतात, पण मी म्हणते की त्यांची तब्येत ठीक नाही आहे, जास्त वेळ चालणं थांबणं होत नाही आहे त्यांना, तरी पण ऐकत नाही, जायचंच आहे त्यांना. कालपासून जिद्द धरून बसलेले आहेत आणि फायनली आज आलेलेच आहेत. म्हणजे दिनेश बाईकवर आणून सोडला, कारण त्यांना चालताच येत नाही. थोडंसं चाललं की लगेच थकवा येतो त्यांना, कंबरदुखी हे ते खूप सारे प्रॉब्लेम झालेले आहेत, तरी पण त्यांना यायचंच होतं आणि सोबत मला पण घेऊन आलेले आहेत. तर अगोदर दिनेश त्यांना आणून सोडला, नंतर मला घेऊन आलेला आहे आणि आम्ही इकडे साड्या बघत आहोत. आणि जेव्हाही आपण कपड्याच्या दुकानाला येतो, साड्या बघतो, त्यावेळेस आपल्याला सगळ्या साड्या पसंत येतात. असं वाटतं की सगळ्याच उचलून घेऊन जावं, त्यामधली चॉईस करायचीच नाही. एक साडी चॉईस करणे यामधलं खूप कठीण आहे. तर केव्हापासून साड्या बघत आहोत, खूप साऱ्या साड्या त्या भैयाने टाकलेल्या होत्या, तर त्यामधली तीन साड्या मला चॉईस करायच्या होत्या, आम्ही केलेल्या आहेत. म्हणजे मावशी ऐकत नाहीत, एक ताईला घेतलेला आहे, परत एक मला पण घेतलेलं आहे, एक पूजाला पण घेतलेली आहे, म्हणत आहेत घ्यायचंच आहे. आता इकडं शॉपिंग वगैरे झालेली आहे आमची. आता आम्ही परत घरी जात आहोत. बघू शकता ऊन खूप भयानक आहे आणि मावशीने चप्पलसुद्धा घातलेली नव्हती. म्हणजे दिनेश जाते वेळेस बाईकवर सोडला ना, त्यामुळे त्यांनी चप्पलच घातलेली नाही आणि येते वेळेस दिनेशला येणं झालं नाही. तो म्हणत होता कम्प्युटर क्लासला गेलेला आहे, त्यामुळे आम्ही पायी पायी आलेलो आहोत निवांत बसत उठत. म्हणजे मावशी दोन तीन ठिकाणी बसत बसत आलेले आहेत, कारण चालणं होत नाही. तर फायनली घरी येऊन बसलो. आल्यानंतर मावशीला पाणी वगैरे दिलं, फॅन ऑन केलेला आहे. म्हणजे गरमी खूप होत आहे, म्हणजे ऊन खूप भयानक आहे ना, वातावरण आता चेंज झालेलं आहे, पाऊस नाही. आता पावसाची वाट बघत आहे सगळ्यांनी, पाऊस पडत नाही आहे, ऊन आहे. तर पाणी वगैरे पिऊन इथं बसलेले आहेत निवांत, म्हणजे थकवा खूप आलेला आहे त्यांना. आणि इकडं मी येते बस भेंडी वगैरे घेऊन आली म्हणजे भाजीसाठी. परत एक ब्रेड पुडा, बिस्किट वगैरे हे सगळं घेतलेलं आहे आम्ही. म्हणजे मावशी ऐकत नव्हत्या, ब्रेड वगैरे घेतलेले आहेत त्यांनी, कारण ब्रेड ठेवल्या ठेवल्या तसंच राहूनच जातं, कोणीच खात नाही त्याला. दिनेश तर चहा वगैरे घेत नाही आणि यांना पण मॉर्निंगला जास्त काही खायला आवडत नाही आणि मलाही चहासोबत ब्रेड वगैरे खायला आवडत नाही, तसंच राहून जातं. तरी पण मावशीने ते घेतलेलं आहे. तर सगळं मी काढून ठेवलं. आणि आज गुरुवार असल्यामुळे आंबे वगैरे आलेलेच होते, तर आंबे खाऊनच मी गेलेली होते. आणि आता बनत आहे इकडे चहा. म्हणजे उपवासा दिवशी दिवसातनं दोन तीन वेळा तरी चहा बनतोच माझा आणि छान पण वाटतं. म्हणजे आता जे मी बाहेर जाऊन आलेले, खूप थकवा पण येतो, आल्यानंतर कुठले काम करायचं मन होत नाही. आणि परत आता संध्याकाळी तर स्वयंपाक पाणी ही ती कामं खूप सारे असणार आहेत. परत त्यांना आता प्रत्येक गुरुवारी हे साईबाबांच्या मंदिराला जातात, तर तिकडे देण्यासाठी सगळं आवरायचं आहे. शिर्डीला गेले होते, तिकडून फोटो घेऊन आलेले, प्रसाद घेऊन आलेले आहेत. ते सगळं मला म्हणजे पॅक करून ठेवायचं आहे, कारण जाते वेळेस ना लक्षातही राहत नाही आणि विसरतं, त्यामुळे <laughs> आताच काढून ठेवणार आहे. तिकडे मी चहा ठेवलेला आहे आणि अद्रक टाकलेला आहे, म्हणजे थोडंसं गरमागरम अद्रकचा चहा प्यायला छान वाटतं. आणि विनाकारण शिंका पण खूप येतात मला, तर अद्रक टाकून चहा बनवते आजकाल, छान असतो, थोडंसं <laughs> आराम पण भेटेल सर्दीमध्ये.
तर इकडे हे बिस्किट आणि ब्रेड हे सगळं मी काढून ठेवलेलं आहे. परत भेंडी मी आणलेली आहे. विचार केला की संध्याकाळी भेंडीची भाजी बनवायची, तर बघूया आता <laughs> काय बनवायचं. म्हणजे ते एकदम सुकी आणि थोडीशी भाजी होते, तर पुरणार नाही. विचार केला की उद्या बनवूया. तिकडे चहा बनवलेला आहे आणि मावशीला पण दिलेला आहे, मी पण घेतलेला आहे. आता थोडा वेळ मी निवांतच बसणार आहे, कारण खूप धावपळ होऊन जाते ना दिवसभरात, आणि बाहेर जाऊन आलो तर त्या दिवशी खूपच थकवा येतो. तसं झालेलं होतं. तिथे काही कामं नसतात, पण काय माहिती कुठेतरी जाऊन आलो की खूप थकवा येतो. तर इकडं आमची चर्चा चालू आहे आणि चहाही घेत आहोत. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण दुपारचा चहा घ्यायला. तसं तर यावेळी कोणी चहा घेत नाही, पण माझी चहा घ्यायची कुठलीही टायमिंग नाही. थोडंसं थकवा आला, आळस आलं, काम करायचं मन नाही आहे, त्यावेळी मी चहा बनवते, पिते. परत मी फुल एनर्जीसोबत कामाला सुरुवात करते, कारण कामं तरी खूप सारे असतात घरामध्ये, सांगण्याची गरज नाही, या कामं करजा निघत जातात. तिकडे बाबा पण आलेले जेवण करायला. तर मावशी जे जे आम्ही शॉपिंग केली होती ते बाबांना दाखवत आहेत, साड्या वगैरे काय काय घेतलेलं आहे. परत कपडेही आता वाळलेले आहेत, कपडे काढून ठेवायचं आहे. बाबांना जेवायला वाढला अगोदर, तर कपडे काढून घडी घालून ठेवलेला आहे. आता अगोदर हे प्रसाद मी इकडे आणून ठेवलेलं होतं. तर म्हणजे किचनमध्ये किंवा देवाऱ्यापाशी खूप स्पेस कमी आहे, काही ते ठेवलं पिशव्या वगैरे तर खूप असं होतं ना की स्पेस कमी वाटतो, म्हणून आणून मी इकडच्या रूममध्ये ठेवलेलं होतं. आता हे प्रसादाच्या पिशव्या, साईबाबांची फोटो सगळं मी बाहेर आणून ठेवते, कारण एक वेळा मी स्वयंपाकाला सुरुवात झाली की मग तिकडं आणि इकडे येरझाऱ्या खूप होतात, म्हणून मी सगळं आताच आणून ठेवत आहे. इकडे साईबाबांची फोटो आणलेले आहे, म्हणजे हे ग्लासची फोटो आहे, थोडंसं धक्काबुक्का लागलं, फुटायची भीती असते म्हणून मी इकडं साईडला ठेवलेले आहे. आणि परत प्रसाद लाडूचा आहे, परत साखर वगैरे जे तिळाचे लाडू आहेत सगळंच आहे यामध्ये. तर सगळं मी एका पिशवीत घालून ठेवते. आणि ही जी पिशवी इकडे ठेवलेली आहे ती कपड्यांची आहे, त्यामध्ये ताईची साडी आहे. आणि मावशी म्हणत आहेत की ताईकडे जायचं आहे, साडी वगैरे घेतलेली आहे त्यांनी अगोदरच, तर त्यामध्ये एक धूपचं पॉकेट आणि प्रसाद मी ठेवलेला आहे. म्हणजे जात वेळेस ना आठवण राहत नाही काही बसते, म्हणून आताच मी टाकून ठेवलेला आहे. आणि इकडे हे जे प्रसाद आहे एका कवरमध्ये सगळे मी जे लाडूचे पॉकेट आहेत मी ते फोडलेले नाहीत, तसेच पॉकेट ठेवले, तिथे गेल्यानंतरही देतील सगळ्यांना. तर एका पिशवीमध्ये मी घालून ठेवलेलं आहे. इकडे परत सगळं दस्ती जी आहे ते पण द्यायचं आहे. तर इकडच्या रूममध्ये आलेले, म्हणजे दिवसभर जरा सुरूच असतात, तिकडे थोडंसं इकडे थोडंसं असतं, हे सगळं एकत्र जमा करायचं, पिशवीत भरून ठेवायचं, हे सुरू आहे. नंतर होणारही नाही, नंतर पूजा वगैरे असते, त्यांना आवरायचं असतं आणि स्वयंपाक असतो. त्यामुळे मी आता सगळं हे आवरून इथं ठेवत आहे टी टेबलवरती, म्हणजे <laughs> काही विसरायला नको. मावशी चालू आहे बोलणं की काय काय नेतात काय काय, तर सगळ्या एक एक वस्तू मी टी टेबलवरती ठेवलेली आहे. नंतर मी पिशवीत भरून ठेवणार आहे. आणि इकडे कॅनमध्ये पाणी पण भरायचं आहे मला, म्हणजे का कॅन धुवून ठेवलेलं आहे, पाणी भरणं काही झालेलं नाही, कारण दिवसभर कामं दिवसभराची कामं मी आवरली. नंतर आम्ही बाहेर गेलो, शॉपिंग झाली, परत घरी आल्यानंतर चहा वगैरे झाला, थोडा वेळ बसले, परत मी आता ही सगळी कामं आवरत आहे. तर पाणी भरणं काही मला झालेलंच नव्हतं. तर इकडं हे चॉकलेट आणलेले होते, म्हणजे हे शिर्डीवरून चॉकलेट आणलेले आहे, म्हणजे जसं स्ट्रॉबेरी चॉकलेट असतात बघा तसे चॉकलेट आहे ते. तर मावशीलाही खायला दिलेले आहे, मीही घेतलेलं आहे. तर मला खूप आवडतात, म्हणजे डबा भरून आणलेला होता. थोडंसं मी अर्चनाकडे घेऊन गेलेले आहे आणि कोणीतरी आलं गेलं त्यांना पण देत असते. आणि दिनेशनं खाल्लेले काही आणि मी पण घेतलेलं आहे. म्हणजे मी तर दिवसभर चालूच असं मस्त पण काहीतरी काही खाण्यावर.
तर इकडं मावशीला पण दिलेलं आहे, पण मावशीला तितकंही चॉकलेट आवडलेलं नव्हतं. म्हणजे एकदम असं म्हणत होत्या ना की मऊसूतं आहे हे, तर जसं स्ट्रॉबेरी चॉकलेट असतं ना तसंच आहे ते. तर मी हे चॉकलेट खाल्लेलं आहे, थोडासा पसारा झालेला आहे, आता पसारा उचलूया. आणि मग स्वयंपाकाला मी आज थोडंसं लवकरच सुरुवात केलेली आहे, कारण नंतर खूप लेट होत आहे. आणि तसं तर गुरुवारी सगळ्यांचं जेवण लवकर आणि एकत्र होतं, म्हणजे नऊ वाजताच घरी येत असतात. एक वेळा साईबाबांच्या मंदिरला जाऊन आले की परत गॅरेजला जात नाहीत, घरीच जेवण खाणं होतं आणि रेस्ट घेतात, जात नाही आहेत. म्हणजे आज थोडंसं लवकरच गॅरेजमधून घरी येतात ते. तर इकडं किराणा आणलेला होता, शेंगदाणे साखर हे ते ते पण मला काढून ठेवायच्या डब्यामध्ये. म्हणजे दोन तीन दिवस झाले हे काम माझे पेंडिंग आहेत, होतच नाही आहे. करावं करावं दररोज म्हणते की उद्या करूया उद्या करूया, पण ते उद्या काय उजडेना आणि हे कामं काय होईना. तर जेव्हा विचार आला त्यावेळेसच मी करत आहे. तर इकडं भांडे कुंडे झाले, थोडेफार जेवण वगैरे झालेले ते सगळे मी काढून ठेवलेले आहेत. आणि इकडं अगोदर मी किराणा भरते आणि जे बिस्किट आणलेले आहेत ते पण मी एका डब्यात भरून ठेवते. तसं तर दोन तीन डबे रिकामे झालेलेच होते. परत शेंगदाणे आहेत, साखर आहे, हे पण मी भरून ठेवत आहे. म्हणजे पाच किलो साखर आणलेली आहे, तर या भरणीमध्ये पाच किलो साखर व्यवस्थित बसते, तर त्यामध्येच मी काढून ठेवत आहे. परत बिस्किट आणि हे जे पार्ले बिस्किट आणलेले होते, म्हणजे अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं होतं की यामध्ये खूप साऱ्या मुंग्या भरलेल्या होत्या. तर लक्ष्मण रेखा वळली आणि मी ते एका भांड्यात काढून ठेवलं, म्हणजे सगळ्या मुंग्या गेलेल्या आहेत. तुम्ही विचारत होता हे कुठले बिस्किट आहेत, तर हे पार्लेचे बिस्किट आहेत. आणि इकडे बघू शकता कसा गोंधळ होतो, काहीतरी करायला लागलं की सांडा होतोच माझ्या हातानं. तर ती साखर सांडली कवरमधनं व्यवस्थित मला भरणीत काढता आली नाही, थोडीफार सांडलेली आहे. आणि या डब्या भरणीमध्ये बसत पण नव्हती साखर, तुम्ही बघू शकता कसा गोंधळ होत आहे ना, की त्यामध्ये साखर बसतच नव्हती ती, म्हणजे थोडीफार राहिलीच आहे. पाच किलोचीच भरणी आहे तरी पण साखर पाच किलो त्यामध्ये आलेली नाही आहे. तर असं जितकी आहे तितकी मी टाकलेली आहे. परत थोडीशी साखर मी जी दररोज चहासाठी मी इथं ठेवलेली आहे डब्बा, त्यामध्ये काढून ठेवणार आहे. आणि जे सांडा लोंढा झालेले ते पण भरूया. म्हणजे अशी कामं होतच असतात, म्हणजे दुपारी तिपारी कामं, म्हणजे जे हे काम करायला जावं ते व्यवस्थित होणे. सांडा लोंढा झाला की मग त्यामध्ये टाईम जास्त लागणारच आहे आणि मुंग्या खूप लवकर येतात. तर अगोदर ती सगळी साखर मी भरून घेते आणि जे बाकीचं भरायचं आहे ते नंतर भरणार आहे. परत शेंगदाणे भाजायचं वाटायचं हे पण काम आहे. म्हणजे शेंगदाण्याचं वाटण संपलेलं आहे. जी भाजी बनते मी थोडंसं शेंगदाण्याचं वाटण टाकते त्यामध्ये आणि आठ दिवसाचं मी वाटून ठेवत असते. तर शेंगदाणे भाजायचे आहेत, परत वाटून ठेवायचं आहे. मिक्सर पण व्यवस्थित नाही आहे तरी पण बघूया आता, कारण काय होतं आहे ना, ते मोठं जे मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये व्यवस्थित चटणी वगैरे होतच नाही. जे छोटं भांडं आहे तेच मला रिपेअर करून आणायचं आहे किंवा नवीन तरी घ्यायचं आहे, कारण जमणार नाही, त्याच्याशिवाय आपली कामं होत नाही आहेत. तर इकडे बिस्किट पण मी या डब्यात भरलेले आहेत आणि एकही व्यवस्थित बसेना, सगळं सांडालोंडा होत आहे. साखर पण तशी झाली, हे बिस्किट पण तसे झाले, टोपण बसतच नव्हतं. थोडेफार बिस्किट मी काढले तेव्हा कुठे ते व्यवस्थित बसलेलं होतं. आता शेंगदाणे काढून घेऊ. तर या ड या डब्यामध्ये मी शेंगदाणे काढत आहे, म्हणजे अगोदरचे थोडेसे आहेत, आणखी मी काढते आणि थोडे मी इकडं भाजायला ठेवत आहे. तर घेतलेले आहे लोखंडी तवा, तवा मी गरम करायला ठेवलेले आहे, शेंगदाणे टाकलेले आहेत. म्हणजे शेंगदाणे निवांत निवांत भाजतील, कारण तवा लवकर गरम होत नाही आणि एक वेळा गरम झाला की व्यवस्थित ते भाजले जातील. तोपर्यंत मी ही सगळी कामं आवरून घेते. एका डब्यामध्ये मी शेंगदाणे काढलेले आहेत आणि आता सगळे व्यवस्थित ठेवून देऊया. शेंगदाणे पण इकडे मी परतत आहे, पण तवा आणखीन तितका व्यवस्थित गरम झालेला नाही. लोखंडी तवा खूप जाड असतो, लवकर गरम होत नाही. तर मी थोडंसं हातानंच ते खालीवर केलेलं आणि ठेवलेलं आहे. आणि इकडे मी साखर वगैरे सगळं मी ठेवलेलं आहे. म्हणजे दोन काचेच्या भरण्यात, एकामध्ये तांदूळ आणि एकामध्ये मी साखर काढलेली आहे. आणि परत शेंगदाणे जेही मी आता किराणा इकडे भरलेला आहे, बिस्किट वगैरे सगळं मी असं ठेवलेलं आहे. म्हणजे दिनेश येतो पण समोर जी वस्तू दिसत नाही तो खात नाही, मला द्यावा लागतं. तर मी अशा पद्धतीने डब्यात भरून ठेवलं ना तर स्वतःहून घेऊन खातो, वेगळं खा म्हणण्याची मला गरज नाही आहे. तर झालेलं हे अलमारीमधलं सगळं मी व्यवस्थित ठेवलेलं आहे. जे किराणा आहे भरून सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे. आता शेंगदाणे पण इकडे भाजलेले आहेत आणि भेंडी पण मी काढून ठेवली, म्हणजे भेंडी धुवून ठेवणार आहे. आता ही भाजी बनणार नाही, उद्या बनवणार आहे मी. उद्या काय बनणार काय नाही तो नियोजन आजच होतो, <laughs> कारण मॉर्निंगला खूप धावपळ होते. त्यामुळे थोडीफार तयारी, थोडासा नियोजन करून, सगळ्यात महत्त्वाचं हे नियोजन करणं की काय होणार आहे मॉर्निंगला, काय बनवायचं आहे आपल्याला, तर खूप झटपट स्वयंपाक होतो, जास्त वेळ आपल्याला लागणार नाही. तिकडे शेंगदाणे भाजलेले आहेत आणि मी आता भाजी मिक्स भाजी बनवणार आहे. तर सगळं दोन दोन आहे, ते बघू शकता. शिमला मिरची दोन आहे, दोडकी दोन आहे, टोमॅटो दोन घेतलेले आहेत मी. तर सगळं दोन दोन आहे, त्या हिशोबाने मिक्स भाजी मी बनवणार आहे. छान बनते भाजी. पण भाजी बनवण्या अगोदर म्हणजे ही तयारी करण्या अगोदर मी इकडं करत आहे आरतीची तयारी. तर आरतीच्या ताटलीमध्ये वाती, तेल सगळं टाकून ठेवते, धूप वगैरे चोळून ठेवते. परत आता साईबाबांच्या मंदिराकडे जायला तेल, वाती आणि धूप तिकडं पण देते, ते पण मी इकडं सगळं काढून ठेवत आहे. आणि इकडं आरतीची ताट रेडी करून ठेवते. म्हणजे छोट्या छोटी कामं ना वेळेत वेळेत करत गेलो ना आपल्याला जास्त कामाचा लोड येत नाही, कारण नंतर हे आल्यानंतर खूप घाई गडबड होते, सुद्धा एक काम होते एक होत नाही, विसराविसर खूप होते त्यामध्ये. त्यामुळे जसा वेळ भेटला म्हणजे दिवसभर आपल्याकडे वेळ असतो, दुपारच्या वेळेत तरी जी ही कामं माझी पेंडिंग आहेत ते मी आवरत असते किंवा अशी कामं माझी होत असतात. तर इकडं आरतीचं ताट मी मॉर्निंगलाच क्लीन करून ठेवलेलं आहे. यामध्ये मी वाती टाकलेल्या आहेत, तेल टाकून ठेवून देणार आहे. म्हणजे हे आल्यानंतर फक्त पूजा करायची आणि आरती प्रज्वलित करायची आणि आरती करून घ्यायची, इतकंच काम ठेवणार आहे, कारण त्यावेळेत गोंधळ होतोच होतो. तिकडं सगळ्या वाती वगैरे मी सगळं घालून ठेवलेलं आहे. परत एका डब्यामध्ये तेल वाती मी साईबाबांच्या मंदिराला देण्यासाठी म्हणजे एका कवरमध्ये बांधून ठेवणार आहे. सगळं एका पिशवीमध्ये भरलं ना तशीच पिशवी उचलून नेतात. तर इकडं कापूर पण मी काढून ठेवलेला आहे. परत हे वाती एका डब्यामध्ये मी भरलेले आहेत, कारण कापूर संपलेला आहे मंदिरातला असं म्हणत होते, तर तिकडं पण द्यायचं आहे एका डब्यामध्ये टाकून. तर ही झालेली आहे आरतीची ताट रेडी. परत तुळशीला दिवा लावण्यासाठीही मी एक इकडं आरती तयार करून ठेवलेली आहे. आणि इथं जे दिवा लावलेला आहे देवापाशी तो दिवसभर प्रज्वलित असतो, तर त्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे फक्त. तर झाले ते आरती वगैरेची कामं. आता पटकन मी भाजीची तयारी करून घेते आणि भाजी बनवते. म्हणजे मावशीला आज आमरस आणि चपाती खायची आहे म्हणत होते. म्हणजे आता जास्त जेवण करत नाहीत, पण एकसारखं जेवण करावं असं वाटत नाही. दररोज काहीतरी फरमाईश असते त्यांची. कधी चपाती रस खायचा असतं, कधी चिवडा खायचा असतो, कधी काही कधी काही, कधी कोडवळी, कधी फळं, म्हणजे अशा वस्तू खायला त्यांना म्हणजे म्हणत आहेत की असं हे बनव ते बनव. तर त्या हिशोबानंच आज चपाती आणि रस हे सगळं बनणार आहे. परत मी एक म्हणजे ही मिक्स सुकी भाजी बनवणार आहे. वरण भात हे तर असणारच आहे, भाकरी चपाती दोन्ही बनणार आहे. म्हणजे बाबा आणि हे दोघांना भाकरी लागतात ज्वारीची आणि आम्ही सगळ्या बाकीच्यांना रस चपाती बनणार आहे. तर आरतीची ताट रेडी करून ठेवली आणि जे भाज्या चिरायच्या आहेत ते मी बाहेर घेऊन आलेले आहे. मावशी म्हणत होत्या की मी चिरून देते तुला, बाकीचं काय करायचं आहे ते कर, पण जमत नाही त्यांना, हाताला लागेल वगैरे, त्यामुळे मी म्हटलं नको, आणखीन वेळ आहे भरपूर, मी निवांत चिरून घेते. तर इकडे दोडकी वगैरे सगळं दोन दोन घेतलेलं आहे आणि सगळं मी इकडं टी व्हीत पाहत पाहत आणि मावशीला बोलत ही माझी कामं चालू आहेत. म्हणजे अशी कामं मी सगळी किचनमध्येच करत असते, बाहेर काहीच घेऊन येत नाही तामझाम. पण मावशी बसले आणि त्यांना करमत नाही आहे, त्यामुळे त्यांना बोलत बोलत करण्यासाठी मी सगळं बाहेर घेऊन आलेले आहे. दोडक्याची साल मी काढून घेतलेली आहे आणि सगळ्या हे भाज्या चिरून घेत आहे बारीक मी. आणि लसूण मी एकत्र सोलून ठेवलेला आहे, कांदा वगैरे टाकणार नाही आज, लसूण टाकूनच ही भाजी बनणार आहे. सुकी भाजी खूप छान बनते, म्हणजे जेव्हा काही ऑप्शन नाही किंवा सगळ्या वस्तू एक एक आहेत किंवा दोन दोन आहेत अशा पद्धतीनं, त्यावेळी तशी मिक्स भाजी बनवायची, खूप छान टेस्टी बनते. तिकडं सगळ्या भाज्या चिरून झालेल्या आहेत आणि एक दोन टमॅटो यामध्ये खराबच निघाले, टमॅटो व्यवस्थित येत नाही आजकाल, तर थोडंसं सांडलेलं पण होतं खाली, ते पुसून घेतलं मी. तर झालेली भाजीचं काम. आणि तिळाच्या गोळ्या अशाच पॉकेटमध्ये ठेवलेल्या होत्या, तर एका डब्यामध्ये मी हे पण भरून ठेवले, हे पण सांडलं बघू शकता. आज फक्त सांडायचंच काम आहे, मला वाटतं सांडायचा दिवस आहे, सगळं सांडत आहे, तर बसत पण नव्हतं इतकं यामध्ये, तर थोडंसं काढलं मी आणि मग टोपण लावून ठेवलेलं आहे, कारण बाकीचं जे पॉकेटमध्ये ठेवले आता दररोज खाण्यासाठी तेच घेतील. तर हे पण कामं झाली. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. आजकाल तुम्ही लाईक करत नाही आहे तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर कशा पद्धतीने भाजी वगैरे बनवली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.